बोर घ्या बोर होतील पोर.
थोबड तोंडाशी नीट आवाज दे. रानात काकडी आणि बोर खायला सून माझी माकडी.
आत्या, मी झाडावर चढते आणि बोर काढते.
अगं झाडावर कुठं चढती? साडी न साडी फाटन आणि तू फाटशील.
पैलवान आला रे पैलवान आला, माझीच नजर लागल त्याला, अहो माझीच नजर लागल त्याला.
रेशमे, काय आणलं का?
आ? काय नाही.
हातात काय खडखड वाजत आहे?
आता पिशवी आहे, थोडं मेथीची भाजी आणली.
इकडं निशिते मी.
नको, थोडा वेळ निसू ना, मी निशीन ना.
नाही, मी निशिते बसले बसले. दाखव आणि इकडं.
अहो नको, मी निशीन. तुमचं काय मध्ये मध्ये तुम्हाला का म्हणून निसायची आजच?
हा,
मी निशीन ना.
पण निसते ना, आण ना इकडं.
मी नाही म्हणलं ना तिकडे. अहो आत्या पडली बा.
इकडं दाख. भाजी खडखड वाजती का?
असं गुचरा नका करू. मेथीची भाजी सोबत साडी गेली वाटते घरची.
अगं जरा लाज बीज आहे का नाही? जातीन चिंध्याचा आणती, जातीन चिंध्याचा आणि ती काय करायचं एवढे चिंध्याचं?
नवीन साडी आहे ती, असं का म्हणून करू राहिला तुम्ही? ब्लाऊज टाकून आले त्याचा एक तर आताच.
चव्हाण धावाचं ते घेती चिंध्याचा आणि ती सर कपाट वाकाय लागले ते. दाखव का कपाट? हा.
नाही, राहू दे.
चल बरं, तुला कपाट दाखवते. चल चल, तो कपाट दाख. हे काय आहे ग? हं?
काय आहे?
हाताला झटके का देती?
आ
झटके का देते हाताला? हे काय आहे भरलेलं? ह्याच्यात वेगळे, ह्याच्यात वेगळे, ह्याच्यात वेगळे.
साड्या आहेत.
हे काय आहे ग हे? ह्या साड्या आहेत का काय आहे?
खाली का म्हणून टाकीत आहे?
ह्या साड्या आहेत का काय आहे? आहे का साड्या?
आता माझ्या नव्या साड्यावर का टाकू नका खाली.
ह्या हे ह्याच्यातल्या बघ. हा, थोबाड तोंडाचे कपाट वाकाय लागले. ढासळत्या ढासळत्या कोंब कोंब ठेवी ती. चव्हाण धावाच.
लय भारी दिसन माझ्यावर ही साडी.
काही आणि ती जाती, काही आणि ती आणि लपीत चलती. मला टाकाला जायचं आणि मोरवा लपवायचा. आणि पैशाच्या तर तिला किंमतच कळत नाही. 1000 काय, 1200 काय, 1500 काय.
का म्हणून अजून तुम्ही आरडत आहे? माझ्या नावाने खडे का म्हणून फोडीत आहे? आणि तसं पण मी तुमचे पैसे घेतले नव्हते, यांच्याकडून पैसे घेतले होते मी.
ते कुणाचं आहे? ते कुणाचं आहे? आणलाय काय तिकडं उंड्यात?
जस काय रोजच साड्या घेते बघा मी. माझ्या मैत्रिणी हप्त्यातून एकदा तरी साड्या घेतात.
तू रोज घेतीस. गेली की फेरफाट केला की आणलंच बोचक, गेली फेरफाट केला तर आणलंच बोचक.
तुमच्या तोंडी लागून फायदा नाही, जाऊ तिकडं.
हा.
त्या बडबड करायचं म्हणून.
रेशमे, जाऊ दे, आणली साडी तर जाऊ दे. उद्या आपल्याला बोर आणाय जायचे.
मला नाही यायचं, बाजारातून आणा आणि खा.
अगं ते नाही गावरान बोर, त्याची चव वेगळी आणि ते शरीराला चांगले असतात गावरान मेवा रानातला.
बघू उद्याच्या उद्या.
हा, मोऱ्याच्या वस्तीवर जायचं. अशी फरकण झाली म्हणत्यात बोराची खाली. गोणीच भरून ठेवू.
बर बर.
आम्ही काय करायचो, अशी वाळवून ठेवायचो ते बोर चांगले चांगले, किडके नाही बरं का, नाही ते किडके ठेवशील वाळवून.
हा. हम्म.
असे नाहीत का सुरकुटलेले, तुला आवडत आहेत ना ते.
हम्म.
तर आम्ही म्हणायचो शेंबडे बोर. मग ते वाळवल्यावर आपली घरटीव भाजी कशाची, हरभऱ्याची वाळलेली, मग त्याच्यात टाकायचं ते एक दोन घरटीव भाजीत बोर.
हा. नुसतं अंगात वाटून हाणलेलं वाटतं. जाऊ जाऊ उद्या जाऊ. आत्या तुम्ही तर म्हणल्या होत्या लय जवळ आहे म्हणून, अजून किती लांब आहे?
अगं आम्ही जत्राला 4-4 मैल पाय पाय जात होतो जत्रांना, रातचं ते बी. हे तर द्या दुपार आहे इथं बोर, चल.
काय म्हणून तुम्हाला जत्रेतल्या रेवड्या लय आवडतात बर का.
फुटाणे आणि रेवड्या खात होतो आम्ही मिक्स.
बाई आत्या बोरं खायची तर लय हाऊस बर का, लय मजा येणार आहे पण आज मजा येते का काय होते आता ते जा गेल्यावरच कळन.
हा ना. काय म्हणती?
काय नाही, गमेला भरून घेऊन जायचं होय. एवढे सापडते का?
हा मग खाशील ना.
सापडते
हा.
आत्या? मी झाडावर चढते आणि बोरं काढते.
अगं झाडावर कुठं चढती, साडी न साडी फाटन तू फाटशील.
आओ मी अशी सरा सरा चढन ना झाडावर, थेट टोकाला जाऊन पोचन.
मागच्या जन्मी काय माकडीन होती काय? येच पटापटा खालचे. yok इकडं किती.
खालचे नाही, फ्रेश फ्रेश माल खायचा, फ्रेश एकदम ताजा.
अरे देवा, अगं पडशील बिडशील.
नाही पडत मी. आत्या धक्का मारा, आज धक्का मारावा मा.
कसा धक्का?
धक्का मारायला सांगितलं होतं, बुक्क्या कमून आणून राहिल्या.
अगं धक्का कसा असा खालून उचलू तुला?
हा मला थोडा धक्का द्या, थोडी धक्क्याची गरज आहे आत्या, बाकी तुमची मला काही गरज नाही.
हा हा बर बर. हा बर बर. हा हा कुस्ती खेळायची. हा बर.
तुम्हाला तर नाही चढता येत, मला कशी थांबा,
हा हा बोरीवरच्या वर चढून बोर काढलेले मी आताच ऐकते तुझं.
तुम्हाला काय कळत आहे? धक्का मार.
मसाड मारण्याची जड आहे.
आत्या, हात वर पडला मा.
ऐकायचं तुला कोणी सांगितलं होतं ग? ह्याच्यावर चढत्यात का सगळी लटकून बसची नवर खालच्या येचायचं सोड.
एक काम करा, तुम्ही वर चढा, मी तुम्हाला धक्का मारिते.
मी नाही चढत, मला नाही चढायचं, तपली तूच चढ. तू तर म्हणली मी तरा तरा चढते वर शेंड्याला जाते अन असं थू थू असं कर कर चढत होती. हा कशात बिघडलं ते मन नाही का तोंड करी बाता ढुंकायला आता.
मी दगड आणि ते आता जाऊ दे, सारखा बाजूला.
रेशमे माझं डोकं बिक फुटन बर का.
आता तुम्ही बाजूला थांबा. माझा नेम असा आहे आत्या, असा नेम लावीन मी की नेम मध्ये वा पहिला नंबर यायचा, पहिला नंबर.
हा बर बर,
सारखा गारगुटीच भेटली आता. दोन चार दगड द्या जमा करून.
तुझा नियम नाही रेशमे, माझ्या डोक्यात हानशीन.
कमून ठेवलं ते डोक्यावर?
हा हानशीन बिनशीन दगड माझ्या याच्यावर.
डोक्यावर कमून ठेवलंय? नाही आणि चला, एक दोन,
हा एक बोर नाही पडलं, फुसका बार आणि चालली बोर पाडायला आणि इच्छी ते मी खाली.
दुसरा दगड आत्या, शेवटचा शेवटचा.
हा उई
आत्या, बोल जाना वेचायला जाना.
बघा आता काय पडलंय तिथं, पाला याचायला सरक बाजूला.
तुम्ही मारित हवाय.
हा
हा अयो हा
रेशमे अगले साखर बोर ये.
मी काय अशी येत नसते. माझ्या दोन दगड हुकले तर आता मी नेम लावणार म्हणजे लावणारच. या! या!
अयो रेशमे रक्त भंबाळ झालं डोकं.
तुम्हाला कसं काय लागलं? पण मी इकडे नेम लावित होते आत्या.
अगं तुला कळत का रेशमे?
अयो, हे रक्त आहे काय सगळं?
हो ना रेशमे,
दाखवा इकडं. आय ये इकडं कुंकू आहे. इकडं कुठं काय लागले तेव्हा? काहीच नाही, पांढरा फॅक दिसू राहिले.
अगं लय आग चालली. एक टिंगुळ आला बघ ना, एक टिंगुळ बघितलं का?
एका मिनिट
अयो दाबू नको, टिंगुळ आलं बघ, फटकिनी लागला. ह्यो काय लहान दगड होता वयो.
लय नाटके आहेत तुम्ही, एवढा दगड लागतोय मला.
जर बर आणि इकडं, आणि इकडं मी हाणून दाखवते तुला.
नाही नाही नाही, नको नको नको, थांबा थांबा इकडे.
ही गारगुट हाणू तुला. अयो
हा त्या सुचलं बाई थोडं. नेम लावायच्या चक्कर मध्ये तुमच्यावरच नेम लागलाय.
हटकुनी लावलं असन तू माझ्यावर नेम.
दोस्त दोस्त ना रहा. आता तुम्हाला माझा विश्वास नाही होय?
अगं प्यार ना प्यार नाही करीत तू माझ्यावर रेशमे.
करते करते आत्या.
दोस्त दोस्त टिंगुळ टांगुळ आण मला घरी जाऊ सर असे चव कोपरी.
मी आता मनात बघू राहिले, तुम्हाला जर सगळे कुंटे गुळ आले तुम्ही कशा दिसत्याल?
हा ते नाही का आई पिक्चर मध्ये ते लिंगाय सर
अरे नाव घेताय ना काय नका नाव घेत जाऊ तुम्ही.
लिंगे सर.
चला.
सरक बाजूला. चला न चला, टिंगुळ आणला मला. मी जात असते घरी रेशमी.
लय गोड बोर आहे आता खरं.
अगं सगळे खाऊ नको, आणि इकडं.
माझ्यासाठीच काढलेत ना तुम्ही?
हा मग इकडं आण ना. कुणाचे जास्त होत्यात काय ते बघायचे तर खायचं नुसतं धपटा लावी ती.
चॅलेंज होय.
याचायला हो.
आता तुम्ही तुमचे बोर वेचा, मी माझे वेचिते.
माझे मी पहा. उठ.
काय
हा.
आज तुम्हाला सांगते कसा आपला झडका आहे तो.
हा बघितला.
झालं वाटतं नीट, नाटक्यात लई येत.
काय म्हणली
काय नाही, बोर वेचा नाही तर ते सगळ्या बकऱ्या खाऊन टाकत्यान. काहीतरी आयडिया करावं लागणार आहे.
रेशमे? हात दे मला.
कशाला गेल्या होत्या मग खाली हात दी? मी तर कशी उडी मारली बघितलं ना?
नीट जाम धर. सोडलंस तर लय मारेन, खुबा मोडन माझा.
हा चला. खात्यात लईच कमी. 2 दिवस आल्या बाई एक्सरसाइजला. आश्या आश्या आश्या.
हा का रेशमे?
आ कोणत्या
त्या बोरी खाली चल. उठ तो तिथं किती गामेल.
आहेत का पण बोर?
हा
चला, इथे सगळ्या बकऱ्या खाऊ राहिल्या बिचारांना ठेवू आपण थोडीशी.
गामेला घे रेशमे.
हा
की चंदन बटव्याची भाजी घे गरटून करायला.
हा तोडू ना थोडीशी,
हा लय भारी होती.
हाटून करायची ना मडक्यात मडक्यात.
हा डाळ टाकून. तर मडक कुठून आणि ती?
बाई आत्या, हे पांढऱ्या शिपीत कशाचे फुलं आहेत मस्त पैकी?
हा टाकळा टाकळा.
टाकळा
हम्म
लयच भारी वास येतोय बघा की, मस्त असं गावरान मोगरा.
ह्याला गावरान मोगरा. आम्ही ह्याचे गजरे करायचो एक असे खुसून खुसून.
लयच भारी, किती छान दिसू राहिले सगळीकडे, असं त्यांचा सुगंध पसरलाय.
चल. हा
आत्या काय बोरच बोर आहेत बाई, रावसाडा पाडलाय निसता.
काय पडलाय?
रावसाडा.
रावसाडा म्हणजे?
रावसाडा म्हणजे रावसाडा म्हणजे लय बोरच बोर.
<laughs> येड्याचा धुलान कालवनाचा नाच.
काय
साडा पडलाय म्हणायचा. राव साडा, राव साडा म्हणजे रावजी.
हा सडाच ना मग.
हे काय राव साडा?
लय भारी बोर आहेत, मजा आली बाई.
रेशमे माझी सासू. अरे खाऊ नको ना,
मग खायला नाही आणलं तर कशाला आणलं मला?
आरडू नको, खाऊ नको म्हणलं तेवढंच बास झालं, नंतर खा. पटापटा आधी इचून घे.
सासू काय म्हणत होत्या?
माझी सासू ना मला हे हे की हाय का हे काय म्हणते त्याला, बुरुड्या म्हणायचे ह्याला. काय म्हणायचे?
बोरुडे बुरुड्या बुरुड्या.
बुरुड्या बुरुड्या बुरुड्या. हा म्हणजे ते बुरकुट नाही का करायला, बुरकुट करतेत.
बुरकुट चाटत ते बुरकुट.
हा, ह्याच करतेत.
हा.
हा, मग ह्या असे सुकलेले सुकलेले बोर आहेत का, मग ते याचायचे.
हा. सुकलेले बोर मला आवडतात, कडक कडक. हा.
हा, मग ते बोर इचून एक माणूस न्यायला यायचा. काय 4 रुपयाला गोणी.
गोणी?
4 रुपयाला गोणी.
बापरे.
मग ती बोर याचाय न्यायची माझ सासू मला. मग असंच आम्ही याचायला गेलो का नाही बोर, भाकरी हे बांधून न्यायचं.
हा. हा. हा.
एक दिवशी तर ते हेच नेलं आम्ही.
काय?
पालक होता शेजारी, पालक होता, काड्याची पेटी नेली, चूल मांडली रानात.
हा. हा. हा, मग
आणि ते चुलीवर आम्ही ते पालक असा उलटा पालता केला.
बाहेर.
वाडग्याहून आणलं ते हे तवा आणला आणि नुसता मिठात केला, हे सणकून भाकरी हाणल्या.
हा. किती की भारी लागला असेल ना?
किती क भारी लागलं गावरान.
तुम्हाला तेव्हापासूनच चुलीन पिली आवडतात आणि तुमचं पाणी मला लागलं मग.
हा, येच पटापटा रेशमे.
हा.
कवाची याची ती. अगं हे बघ ना भरत आलंय, जरा असे दुई दुई हाताने येच ना पटापटा.
दोन्ही दोन्ही हाताने का?
मग असं असं काय फाशी आली वय, खायचं तोंड चलतंय.
चॅलेंज तर मला जिंकायचंय चॅलेंज.
हा,
मी यांना जिंकू देत नसते.
मन नाही वय, रानात काकडी आणि बोर खायला सून माझी माकडी. नुसतं खायचं हाय का? हा, तेच म्हणलं मग, मन तीच आहे ना.
तुम्ही काय करू राहिला माहितीये का? तुम्ही बडबड करून हटकून ना माझं मन आहे ना, मन माझं ना हे डायव्हर्ट करू राहिलं, डायव्हर्ट माझं माइंड. आणि बोरा वेचू राहिला टपा टपा. लय शहाणे आहेत तुम्ही, मला कळलं आता.
आणि मग गिळायचे कमी कर ना, टपा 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 येच ना जरा, गरा गरा फिरून असे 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 विची त्यात.
माझ्यासोबत बोलू नका, माझ्यासोबत बोलू नका, तुम्हाला सांगते आता.
तसं नाही, नुसतं खायचं चलत तिला सोंग.
मी मग साईडला जाते, तिकडं बसा एकट्या.
हा, काय म्हणतात ना, अंगापेक्षा बोंगा कुठं चालला सोंगा, नुसता सोंगच हिंडत आहे इकडून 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 इकडून.
आता इकडं आले का म्हणून बडबड करीत आहे तिकडूनच.
अगं रेशमे, अगं इकडे येस, तिकडे ये रे.
आ? मग तर मी पळत पळतच जाईल आतमध्ये.
अरे देवा, इकडं होय,
जाऊ का?
जा मर.
आत्या, तुमचा जीवच नाही, एकुलती एक सून आहे मी तुमची. आज तुमच्या जिभेला हात नाही होय, मर तिकडं म्हणता खुशाल. तुमच्या पोराचं काय होईल, तुमचं काय होईल? मागच्या वेळेस गेले होते ते फडशी पुसू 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 मेल्या होत्या फार, म्हणजे वाकडं झाल्या होत्या.
काय म्हणली? हो इकडं, त्यासाठी सांगते इकडं होत नाही नाही.
अगं भूताडे तिकडं पडशील हो इकडं.
विहीर किती खोले बघत होते.
अगं इकडं हो ना, खोल हे इकडं याच सांगितले, तिकडं तार पडायला लागले.
वय तुम्हाला तुम्ही का म्हणून आला अचानक?
धरी हातात. अगं तुला तिकडं कुठं सांगितलं तर थोबड घेऊन जायला. होय हे मरणाचं पडलंय ना शेणसाडा.
कान फुका
कर इकडं.
पायली भर थुकल्या वाटते, जा तिकडं जा.
थुकले नाही, इकडं कर. खुशी ते
बोर
फुकान थुकान. रेशमे बाई डोका. अयो.
लय घाबरू नका, तिकडं हाणलाय.
रेशमे थोडी बोर हलवी ते.
हा तुमच्याकडून हालायची वय बोर हाली ते.
हे बघ, हे बघ.
आत्या आता बस करा, लय पडले बाई.
अगं पडले का, पडले का?
हा लय पडले, थोबाड सुजला पार. पहिलवान आला रे पहिलवान आला, माझीच नजर लागल त्याला, अहो माझीच नजर लागल त्याला, पहिलवान आला रे पहिलवान आला. आत्या काय आहे एवढी ताकद? रावसाडा म्हणजे तुम्ही डेंजर रावसाडा केलाय माझ्यावर बोराचा. बोर
अगं येच पटापटा,
हा लय हुशार आत्या.
<laughs> येच पटापटा. आता
बया बया बया
असे वाकून याचावं लागतात रेशमे पटापटा. हा येच.
वाकून आहे असं.
आम्ही एवढले लंग्याच्या ह्याच्यात एवढले असे कार्ट्याच्या ह्याच्यात गटुडीचे गटुडे आणायचो.
तुम्ही स्कर्ट घालायचे आधी,
मग
आता तुम्ही स्कर्ट मध्ये कशा दिसत असतात? एकदा घाला ना आता.
आता काना माग मारू का आवर.
एका दिवशी आत्या तुमच्या आपण दोन वेण्या घालू, स्कर्ट घालू आणि जुने दिवस आठवू.
हा
आता लय मोठा स्कर्ट लागन ऐक नाही?
काय म्हणली?
स्कर्ट शिव म्हणलं आपण.
येच ना पटापटा रेशमे.
तुम्हीच व्याचा. हे बघा चॅलेंजचा विषय झाला होता ना. हा ही तुमची टोकरी छटाक भर, हे मग हे बोर, ह्याला म्हणतात बोर.
हा अरे देवा, हे शिक लागली होती. मी तिकडं हलवाय गेले, काय केला पांगारावळा काय केला?
हा एकदाच तेवढं केलंय बा, लय नवाल झालाय वाणी. चला मग झालं चॅलेंज.
रेशमे माझ्या नाही तर हे बोर
होय नाही म्हणजे मी काय काढले होय तेव्हा?
मग ही भरलेली होती माझी.
म्हणजे मी काढले तुमचे बोर म्हणायचं?
तुला एवढा हात आहे काय? येत आहे टपाटपा आणि इकडं.
हा मला सांगू, मी काढले नाही तुमचे बोर.
चला.
अरे देवा, रेशमे चल लवकर बाजारात जायची, बाजार करायचा आहे, लसूण नाही कांदा नाही.
हा? बाजारात कशाला, घरी जायचंय, बोर धुवायचे तर त्याच्यावर मीठ टाकायचंय, खायचे तर.
हा हा हा, बाजारातून आल्यावर सांगते तुला, चल.
आता मी लई थकले, एक तर पहिलं जेवढे कष्टाने बोर वेचिले,
हा हो चल, हाताला धर माझ्या, चल चल, होय पुढं, होय पुढं, होय लवकर पुढं.
आता बाजार करायचाय.
तिला बाजारात गेल्यावर कळन एक एक रुपयाची किंमत काय आहे. हा तिची हेकडी काढी ती.
होय, कुठं चाललोय आपण? कोणाला द्यायचे ते बोर?
बाजार ठेवलाय ना घरी आता.
हा मग
हा बाजार गेलाय उठून, आता इथं गल्लीत बोर इकायचेत. तुला तुला पैशाची किंमत कळन रेशमे.
बाजार उठलाय, गल्लीत बोर विकायचे, नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय? गोल गोल फिरून का म्हणून सांगत आहे?
गोल गोल नाही, हे 10 रुपयाला गल्ला शिकायचंय. आता तुला पैशाची किंमत कळन, पैशाची किंमत तुला नाही.
10 रुपयाला गल्लास
हा त्यासाठी बोर याचा नेल ती तुला
कमून करताय तुम्ही हे सगळं?
कमून करता. हा अगं हजाराने 1200 2000 संपीतेस पैसे खरेदी करीतीस. हा तुला काय कळायची, 4 आणि 8 आणि रुपये आम्ही कमवले तसे. हा त्यासाठी तुला हे तुला जाणव असावा की काय पैसा चीज आहे ती, म्हणून हे बोर इकायचे. चल आता पुढं चिंध्या गोळा करायला नी 1000 रुपये नी 500. आता बघ एक एक रुपये 10-10 रुपये जमा करायचे, तुला जाणीव येईन त्याची. आता एक मोठ्याने एक मोठ्याने बरोबर बोलू.
मी नाही विकणार.
10 लाखाला 10 लाखाला
या दारा मला नाही विकायचं, आता मी घरी चालले.
ठरलं. चल होय, चपा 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 चपा.
आता लोक काय म्हणते ना असं मला.
लोकाला मला गोळी लोक द्यायचेत का तुला 4 आणि 8 आणि? चल
आता मी नाही घ्यायचे बाई माग माग साड्या. त्या मला घरी जाऊ द्या, मी मला असं नाही विकायचे, मला लय लाज वाटती.
लाजाची अनवडळ जालमाची. होय आवाज दे
बोर घ्या बोर, होतील पोर.
थोड कोंड असे नीट आवाज दे. पोरण पुरी काय काढली. चल
10ला ग्लास. ओ द्यायचं का 10ला ग्लास? 10ला घ्या ना. आता माझ्यावर हसू राहिल्या त्या सगळ्या गल्लीतल्या बाया माझ्यावर हसू राहिल्या.
अगं सुट्ट्या असले तर घे लागायला. अगं डोक्यावर घे ना. चल.
त्यांच्या समोर रोज शायनिंग फिरत आहे ना, आज मला डोक्यावर घमेला दिलंय. बोर आजी आहेत का घरी? आजी आहेत? आजीला पाठवा, बोर देते. आज काय खरं नाही बाई, बा माहिती चांगली जिरवायला लागल्या आत्या. कुठे आहेत आजी?
आजी, आजी.
आवाज दे मोठ्या मोठ्यानी.
हा गावरान आहेत, गावरान आहेत.
गावरान आहे. रेशमे, गिरायक आलं की गोड बोलून पोटात घुसून घालीत असतात दोन दोन गालास.
हा करीते ना.
हा.
या या याला आले का?
10 रुपये दे बाई बोर.
अहो 10चे काय खाता, गावरान तर बाजारातले खायचे नाही, इकडचे खा आपले.
नाही नाही, 10चे दे. अगं 10चे ती बाय, 10चे थोडे बोर.
नाही नाही, 20चे धरा, तुम्हाला माप देते जास्त देते बरोबर.
असं.
20चे घ्या. अहो बाजारातले काय खायचे, कष्टाने तोडून आणले तर हे बघा माप किती दिलंय तुम्हाला.
बाय, मग चांगलं दिलं बाय, जाऊ द्या.
हा द्या, बोनी झाली.
वर टाका अजून कुलशेक.
हा थोडेसे घरा, बोनी झाली तुमच्या हाताने बर का.
बरं बरं.
खा आता मस्त बोर खा. आत्या चला ना,
अगं लय गुडघे दुखायला लागलेत.
काय नाही गुडघे दुखत, चला नाही तर मी नाही विकायचे, इथंच बसन.
चल आर.
बोर घ्या बोर, 10 लागला, फक्त 10 लागला. यांना देत.
आई बोर घ्या ना. या इकडं.
घ्या घ्या घ्या. हे तुमचं बारका पोरगा खाईन. 10 रुपयाला ग्लास आहे.
खाऊन बघू का?
हा बघा बघा, गोड आहेत एकदम गोड आहेत, साखर बोर आहे.
कसे दिले?
10 रुपये ग्लास फक्त.
10 रुपयाला ग्लास? घ्या ना हो आई.
हा नाही, माग नाही तर, माग नाही तर मागाला काय आहे तेव्हा.
एवढे महाग असते तो. घ्या हो घ्या. मग घ्या हो घ्या.
अगं बाय किती गोड साखरावाने म्हण ना तोंड नाही बाई.
तेच म्हणलं. हा म्हणतोय ना त्या, तेच म्हणून राहिले ना, साखरावानी येतं म्हणले ना, गुळ म्हणलं होय तवा, साखरावानी येत.
चांगले तो आई, घ्या हो घ्या. गोड येत.
20चे तेच देत.
हा.
गोड येतो लय गोड येत. काही कमी करा ना काही.
धरा. काय कमी करायचंय, कष्टाने आणले तोडून.
अगं
5 रुपयाला द्या. 5 रुपये.
अगं वरून एवढे मोठे टाकी ती घे.
हा धरा ते मोठे धरा.
इकडं आण पैसे. हो परत या घेऊन.
हा येईन येईन पैसे म्हणजे तुम्हाला देऊ का?
पैसे इकडं आण.
इथं मी कष्टा कष्टाने विकू राहिले आणि पैसे दी.
इथं आवाज दे ना, बोर घ्यायची का? आवाज दे, बोर घ्यायची का?
तुम्ही आता द्या आवाज, मात गळा दुखायला लागलाय.
बोर घ्यायचे का? बोर
आता कोणीच नाही वाटत टीव्ही बघत आहेत.
बोर घ्या बोर.
आता तुम्हाला चांगला आवाज येतोय बर का, खरंच.
बोर घ्या बोर. अगं कुणी आहे का नाही घरी?
तुमच्याने येत नाही, तुमचंच तोंड असं आहे. मी आलटत होता तेव्हा बघा 3 गिराईक झाले तर 60 रुपयाचा धंदा केलाय मी.
मग आर बोंबल इकडे बोंबल.
बोर घ्या, गोड गोड बोर, 10 ला ग्लास. होय कवाची विकितोय, कवाची विकितोय.
हा
आता तर ना कोणी घेऊही नाही राहिलं, काहीच नाही. आता मला कळलंय 2-2 5-5 रुपये जमा करायचे आणि पैसे कधी व्हायचे. फक्त आता शिक 70 रुपये झालेत आपल्याकडं.
अगं ह्या टायमाला झोपात यात, परत आपण थोड्या वेळाने येऊ.
पण कष्टाने पैसे कमवायचे लय अवघड असते. आता माझ्याकडे आयते येते तर हे देते तर तुमचे असते तर मम्मीचे असते तर
कळालं का किंमत? कळाली का पैशाची कशी असेल?
आता नाही खर्चायचे.
आणि एवढे इकून दाखवायचे मला.
ये की ना आत्या, पैशाची किंमत कळाली बाई.
ह्याच्यात नसतेत पैसे चिंध्यात घालायचे आणि त्याच्यात नसतेत पैसे घालावा. हा एक एक रुपया मी म्हणते ना, चाराने माग टाक, चाराने माग.
सासून ठेवायचे मला.
तुला लय राग येतो माझा. हा आता त्या तुझ्या बहिणीच्या लग्नाला जायचं होतं तेव्हा कसे पैसे होते का? हा
आता विकिते पुढं बाकीच. चला.